हार्टफुलनेस एक अशी जागतिक चळवळ आहे जी प्रत्येकासाठी ऑनलाईन आणि वैयक्तिकरित्या स्वयंसेवी प्रशिक्षकांद्वारे ध्यानाचे विनामूल्य प्रशिक्षण उपलब्ध करून देते. बहुतेक वेळा ध्यान ही अतिशय कठीण, खूप वेळ घेणारी आणि एकाग्रतेची आत्यंतिक आवश्यकता असणारी गोष्ट आहे असे मानले जाते. परंतु हार्टफुलनेस हा ध्यानाचा अगदी सोपा आणि व्यावहारिक मार्ग आहे. हार्टफुलनेस ध्यान हे हृदयावर केंद्रित असून सूक्ष्म ऊर्जेच्या संप्रेषणाद्वारे मदत करणारे असल्याने आपल्याला अधिक परिष्कृत अवस्था अनुभवण्यास मदत करते. आपल्या सवयी, प्रवृत्ती आणि वर्तनावर आपल्याला माहीत नसलेल्या मार्गांनी प्रभाव पाडणारे मानसिक ठसे आणि साचेबंदपणापासून मुक्त करणारी, ध्यानाला पूरक ठरणारी अशी ही एक प्रक्रिया आहे. या दृष्टिकोनामध्ये चेतनेच्या अमर्याद विस्ताराची क्षमता आहे. हे समजून घेण्यासाठी आपण जर आपल्या चेतनेला आपल्या अस्तित्वाची खिडकी समजत असू तर हार्टफुलनेस ध्यान हे त्या खिडकीला अशा प्रकारे विस्तारित करण्यात मदत करते की जे त्या खिडकीला एक लहानसा झरोका ते सतत विस्तारत जाणारे दृश्य क्षेत्रापर्यंतची व्यापक स्थिती प्रदान करेल. पण दृश्य कितीही विशाल असले तरी जर आपली खिडकीच डाग पडलेली किंवा अस्वच्छ असेल तर ते दृश्य पाहण्यास अडथळा निर्माण होईल. म्हणूनच ठसे साफ केल्यामुळे आपली खिडकी स्वच्छ राखण्यास मदत होते.